Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over one hundred sixty-five acres of green campus, over five thousand students, over fifteen thousand alumni, over five hundred eminent teaching faculties, and placements in over two hundred companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
आणि गेल्या दोन वर्षामध्ये सहा पदरीकरणचं काम सुरू झालेलं आहे. आमची शासनाला मागणी आहे की आता पुणे टू कोल्हापूर सात ते नऊ तास त्या ठिकाणी लागतात. सामान्य माणसाला प्रचंड वेळ जातो, सामान्य माणसांचं पेट्रोल डिझेल त्या ठिकाणी वाया जातं. ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून जे साहित्य जातं आहे ते देखील त्या ठिकाणी वेळेवर पोचत नाही. प्रचंड खड्डे, ज्या खड्ड्यांचा विचार जानेवारीमध्ये करायला पाहिजे होता, सहा लेनिंग करताना सर्व्हिस रोड हे चांगल्या दर्जाचे करणं अपेक्षित होतं, त्यामुळे ते झालेलं नाही. आणि म्हणून पुणा, सातारा, कराड आणि कोल्हापूर या चारही ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं धरणं आंदोलन करतोय. कुठली वाहतूक थांबवून प्रवाशांना आम्ही त्रास देणार नाही. आमची शासनाकडे मागणी आहे की हे रस्ते सुस्थितीत करत नाही तुम्ही. नॅशनल हायवे सहा पदरीकरण व्हायला वेळ लागणार आहे, परंतु सर्व्हिस रोड शंभर टक्के खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत टोल कुठलाही घेऊ नये अशी आमची मागणी या ठिकाणी असणार आहे. तो निर्णय होईपर्यंत आम्ही सगळेजण इथं बसून राहणार आहोत. हे आंदोलन आता पुण्यापासून सातारा, कराड, कोल्हापूर या सगळीकडं आहे. मला काल आता गडहिंग्लज, चंदगड, आजरा या लोकांचे फोन आले, ते देखील काही निपाणीच्या आदरीवर असणाऱ्या तिथं देखील काही आंदोलन त्या ठिकाणी करणार आहेत. कारण की बेळगावपर्यंतचा रोड ह्याची देखील अवस्था अशीच त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून नॅशनल हायवेवर जे काही काम चाललेलं आहे अत्यंत सुमार दर्जेचं काम चालू आहे. नाही, सरकारी अधिकारी बोलत आहेत, परंतु शेवटी निर्णय दिला पाहिजे. त्यांनी निर्णय द्यावा की आम्ही टोल घेणार नाही, आम्ही आंदोलन मागं घेऊन जाऊ, आम्ही भाकरी घेऊन आलेलो आहे, इथंच बसणार आहे आम्ही. नॅशनल हायवेची आकडेवारी बघितली तर दररोज साधारणपणे साडेचारशे लोकांचा मृत्यू या देशामध्ये या ठिकाणी होतो. पन्नास टक्के त्यातले मृत्यू हे गोल्डन आवरमध्ये मेडिकल ट्रीटमेंट न मिळाल्यामुळं होतात अशी वास्तवता आहे. आणि म्हणून अजून देखील हा क्वाड्रिलॅटरल ट्रँगल आहे, हा प्रचंड जुना हायवे आहे. आज या हायवेची देखील दुरावस्था आहे. सरकारच्या प्रायोरिटीज वेगळ्या आहेत, लोकांसाठी हे सरकार नाही आहे, स्वतःसाठी हे सरकार आहे, हे या सगळ्या कृतीतून दिसून येते.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.